बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत.
एक दिवसीय जनता दरबारात तात्काळ निर्णय! आमदार अमोल खताळ पाटील यांच्या पुढाकाराने एकता नगरमध्ये गटार लाईन मंजूर. आज दिनांक 12 जुलै 2025 रोजी माननीय आमदार श्री अमोल खताळ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक दिवसीय जनता दरबार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या दरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटचे संगमनेर शहर अध्यक्ष कैलास कासार व संघर्ष सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम भाऊ जोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली एकता नगर, नूर मस्जिद, नूर कॉलनी येथील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली भूमिगत गटार समस्येबाबत निवेदन सादर करण्यात आले. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीचे गांभीर्य ओळखून आमदार अमोल खताळ पाटील यांनी तात्काळ संगमनेर नगर परिषदेचे सी.ओ. रामदास कोकरे साहेब यांना सूचित करून एक दिवसात समस्या मार्गी लावली. यामुळे परिसरातील नागरिकात समाधान व आनंदाचे वातावरण असून त्यांनी आमदार साहेबांचे व संघटनेचे आभार मानले आहे. आपण बघत आहात न्यूज बेगमपुरे आवाज, संगमनेर.
एकता नगर, रहिमतनगर, हा नूर मस्जिद या संगमनेर शहर हद्दीतील जो परिसर आहे, या ठिकाणी आजतागायत गटाराची व्यवस्थाच झालेली नाही. म्हणून त्या भागातले अनेक नागरिक आज आमदार अमोलभाऊ खताळ यांच्याकडे निवेदन घेऊन आलेले आहेत. चीफ ऑफिसर कोकरे साहेब यांच्याशी देखील बोलणं झालेलं आहे. या ठिकाणी गटारची व्यवस्था नसल्यामुळं खूप दुर्गंधी तयार होते, डास तयार होतात आणि रोगराई पसरते त्या भागामध्ये. म्हणून या ठिकाणची गटार व्यवस्था नवीन ही लवकरात लवकर तयार व्हावी याबाबत आपण निवेदन दिलं या दोघांना. सीओ साहेबांनी याबाबत तात्काळ दखल घेऊ, सोमवारी आम्ही या विषयाची मिटिंग घेऊ असं त्यांनी आपल्याला आश्वस्त केलेलं आहे.
संगमनेर नगरपालिका अंतर्गत नूर मस्जिद, एकता नगर, नूर कॉलनी येथील भूमिगत गटार लाईन टाकण्याबाबतचा विषयाबाबत आपण अमोल भाऊंना आज भेटलेलो आहे. खरं तर इथून मागच्या काळात जर पाहिलं तर इथल्या नागरिकांनी नगरपालिकेला काही वेळेस अर्ज दिलेले आहेत, तोंडी तोंडी तक्रार दिली, लेखी तक्रार देऊन सुद्धा अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे आज सर्व नागरिक आमच्या अमोल भाऊंना आज भेटायला आले. अमोल भाऊंनी सीओंना फोन करून त्याबद्दल लवकरात लवकर ते काम पूर्ण करण्याचं त्यांना आदेश दिलेले आहे. कारण सीओ साहेबांनी तसं आश्वासन दिलेलं आहे की उद्या सोमवारी जाऊन तिथली पाहणी करून काय तो विषय आहे तो लवकरात लवकर मी मार्गी लावतो असं त्यांनी आश्वासन दिलं.